लोकसभेचा बिगुल वाजला आहे. आता उद्धव ठाकरे पाठोपाठ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पंधरा तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा घेणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहे. महत्त्वाच्या नेत्यांचे दौरे देखील वाढले आहे. दरम्यान मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भाजपचे राष्ट्रीय नेते अमित शहा पंधरा फेब्रुवारीला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दौरा करणार आहे. विशेष म्हणजे अमित शहा यांच्या शहरातील मराठा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर जाहीर सभा देखील होणार आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांच्या दौऱ्यातून लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे नारळ फोडले जाणार असल्याची चर्चा चांगलीच सुरू आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
मंत्री आदरणीय अमितभाई शाह यांचा महाराष्ट्रामध्ये दौरा आहे. अकोला, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये दौरा करणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये संध्याकाळी सहा वाजता मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर सभा आहे आणि या सभेमध्ये लाखोच्या संख्येने किमान एक लाख लोक या सभेला उपस्थित राहतील असा आमचा सगळा प्रयत्न आहे. ही आम्ही क्लस्टर्स केलेले आहेत. जालना, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर अशा तीन लोकसभेच्या मिळून आज ही आमची सभा होणार आहे आणि अमितभाई शहांच्या उपस्थितीमध्ये आज लोक इतके उत्सुक आहेत. कालपासून जाहीर झाल्यापासून प्रत्येक संघटनेचे प्रत्येक म्हणजे वेगळ्या वेगळ्या संघटनांची मंडळी आम्हाला विचारते की आम्हाला पास मिळतील का, आम्हाला यायला मिळेल का अशा, आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की ही महायुतीची सभा यशस्वी आणि एक लाखाच्या वरची सभा होईल.
पण या.